Solapur जिल्हा न्यायालयीन ॲडव्होकेट मिलिंदजी थोबडे साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिल माजी अध्यक्ष, माजी मार्गदर्शक ॲडव्होकेट मिलिंदजी थोबडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त साहेबांना ॲडव्होकेट श्री रेवण पाटील साहेबांकडून व पाटील परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व Satyavijay News संपादक मलैया स्वामी यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.